इंदापूर सुपरफास्ट न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय आणलेला आहे की भारतीय जनता पार्टीची इंदापूर तालुक्यात धुरा कोण सांभाळणार, भारतीय जनता पार्टीचा झेंडा इंदापूर तालुक्यात कोण घेणार, हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि त्याच विषयावर आज आपण सविस्तर थोडंसं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्ये सोनाई उद्योग समूहाचे सर्वसर्वा आणि युवा नेता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते प्रवीण माने यांनी लोकसभेच्या पहिल्या टप्प्यामध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारामध्ये सक्रिय दिसले. त्यानंतरच्या काही दिवसामध्येच इंदापूर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांची सभा झाली आणि त्या सभेच्या काही तास अगोदरच देवेंद्र फडणवीसांनी थेट दशरथदादा माने आणि प्रवीण भैया माने यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. आणि भेट घेतल्यानंतर त्यानंतरच्या दोन तीन दिवसामध्ये प्रवीण माने यांनी थेट अजितदादा पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि सुनेत्रा वहिनी पवार यांच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये प्रवीण माने सक्रिय झाले. आपण सर्वांनी बघितला लोकसभेचा निकाल काय लागला आणि निकाल लागल्यानंतर सुप्रियाताई सुळे खासदार झाल्या आणि त्यानंतर प्रवीण भैया माने यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर इंदापूर तालुक्यामध्ये एकंदरीत असं वातावरण झालं, लोकांच्या मध्ये असं वातावरण झालं, लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न पडला की येणाऱ्या विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारीचा उमेदवार हा प्रवीण भैया माने असतील. त्यानंतर लोकांनी दुसरा दुसरी चर्चा केली. आप्पासाहेब जगदाळे देखील आप्पासाहेबांनी देखील लोकसभेला सुप्रियाताईंचं काम केलं, त्यामुळे आप्पासाहेब जगदाळे असतील. तर मित्रांनो, आता विधानसभेला आपण पाहिलं की माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेशाच्या दिवशी खुद्द शरदचंद्रजी पवार साहेब यांनी हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशावेळेस हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर केली. असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाराजी झाली. आप्पासाहेब जगदाळे नाराज झाले, त्यानंतर प्रवीण भैया माने नाराज झाले, भरत शेठ शहा नाराज झाले आणि त्यांचे इतर काही सहकारी नाराज झाले. आणि त्यांनी विधानसभेच्या वेळेस पवार साहेबांनी हर्षवर्धन पाटलांची उमेदवारी जाहीर करताच इंदापूर तालुक्यात मोठा परिवर्तन आघाडीचा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामधून त्यांनी विधानसभा आम्ही लढवणार आहोत, त्यामुळं पवार साहेबांनी घेतलेला निर्णय बदलावा यासाठी हा परिवर्तन मेळावा झाला. परिवर्तन मेळावा झाला, त्यानंतर आप्पासाहेबांनी त्यांची भूमिका घेतली, भरत शेठ शहा साहेबांनी त्यांची भूमिका घेतली आणि प्रवीण भैया माने यांनी भूमिका घेतली की अपक्ष आपण लढायचं. आणि दोन हजार चोवीस ची महाराष्ट्र विधानसभा, इंदापूरची विधानसभा प्रवीण भैया माने यांनी अपक्ष लढवली. मित्रांनो, आता काही दिवसापूर्वीच निकाल झाला, मतदान झालं आणि आपण पाहिलं की दत्तामामा भरणे हे महायुतीकडून उभा होते, हर्षवर्धन पाटील हे महाविकास आघाडीकडून उभा होते आणि प्रवीण भैया माने हे अपक्ष इंदापूरची निवडणूक ही प्रवीण भैयांनी अपक्ष लढवली. या निवडणुकीचा महा इंदापूर विधानसभेचा निकालही आपण बघितला. त्या ठिकाणी दत्तामामा भरणे एकोणीस हजार मताच्या फरकाने निवडून आले. हर्षवर्धन पाटलांना तिसरा धक्का बसला. दत्तामामा भरणे यांनी विजयाची हॅट्रिक केली आणि प्रवीण भैया माने यांनी मित्रांनो सदोतीस हजाराच्या वरती साधारणतः सदोतीस हजार आणि सात सदोतीस हजार नऊशे सतरा मतदान हे प्रवीण भैया माने यांनी अपक्ष असताना मिळवलं आहे. प्रवीण भैया माने यांना प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये बघा, गावामध्ये बघा, त्या ठिकाणी चांगलं मत मतदान हे झालेलं आहे. विशेष म्हणजे मित्रांनो, प्रवीण भैया माने यांच्या व्यासपीठावर एकही मोठा नेता हा इंद इंदापूर तालुक्यातला नव्हता किंवा महाराष्ट्रातला एकही नेता हा प्रवीण भैयांच्या सांगता सभेला आलेला नव्हता. असं असताना देखील प्रवीण भैया माने यांच्यासोबत मयूरसिंह पाटील आणि बाबासाहेब चौरे यांनी प्रवीण भैयांची खिंड, प्रचाराची खिंड लढवली आणि त्या ठिकाणी प्रवीण माने यांना सदोतीस हजार नऊशे सतरा मतदान हे चांगलं मतदान इंदापूर तालुक्यामध्ये मिळालं. तर आता येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटलांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीला खिंडार पडलं. भारतीय जनता पार्टीचा मोठा नेता इंदापूर तालुक्यात मधला शरद पवारांकडे गेला. तर असं असताना इंदापूरची धुरा, भारतीय जनता पार्टीची इंदापूरची धुरा कोण सांभाळणार? भारतीय जनता पार्टीचा झेंडा कोण घेणार? कमळरूपी माणूस कोण असणार? याकडे इंदापूर तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत इंदापूर तालुक्यामध्ये गावागावामध्ये गावच्या कट्ट्या कट्ट्यावरती चर्चा रंगलेली आहे की आता प्रवीण भैया माने हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. मित्रांनो, तसं पाहिलं तर प्रवीण भैया माने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा संबंध एकदम जवळचा संबंध आहे आणि एकंदरीत असं वाटतंय की प्रवीण भैया माने हे येणाऱ्या एक चार आठ दिवसामध्ये एक कार्यकर्ता मेळावा घेऊन ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. म्हणजे मला वैयक्तिक असं वाटतंय, मला असा अंदाज येतोय की येणाऱ्या काळामध्ये प्रवीण भैया माने हे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील असं आजचं तर चित्र स्पष्ट आहे. आणि इंदापूर तालुक्यात प्रवीण भैयांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीला एक चांगला चेहरा, एक उद्योग क्षेत्रातला चेहरा मिळणार असंही वातावरण आहे. मागील विधानसभेच्या प्रचाराच्या दरम्यान अमित शहा साहेबांनी एक विधान केलं की दोन हजार एकोणतीस ला भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर लढणार आहे, एकटी लढणार आहे असं अमित शहा साहेबांचं विधान आहे. जर भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या असतील, त्यामध्ये इंदापूरची जागा लढवायची असेल तर त्यांना एक चांगला नेता असणं गरजेचं होतं आणि यासाठीच देखील देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी ही प्रवीण भैया माने यांना आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी अग्रेसर आहेत असं एकंदरीत वातावरण इंदापूर तालुक्यात निर्माण झालेलं आहे. आणि येत्या आठ दिवसात आपल्याला समजलंच की प्रवीण भैया माने हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची शक्यता, दाट शक्यता वर्तवली जात आहे.